लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे देवणीमधून. लातूरच्या देवणी तालुक्यातील वलांडी नगरीतील प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या ठरलेल्या रूपरेषेप्रमाणे सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्री चंद्रशेखर महाजन यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले व सायंकाळी पाच वाजता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राच्या मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. त्यावेळी शिवाजी चौक वलांडी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राचे पूजन सौदागर सर व केंद्रीय मुख्याध्यापक तानाजी पाटील यांच्या शुभहस्ते भव्य अशा मिरवणुकीची पूजन करून सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे राम भंडारे, मालबा घोणसे, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष शोभाताई बेंजरगे यांच्या शुभहस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व मिरवणुकीमध्ये उदगीर येथील कलापथकाने देशभक्ती गीतावर सुंदर असे नृत्य सादर केले. हा भव्य अशा मिरवणुकीचा कार्यक्रम शांततेत पार पाडण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष श्री रवी गायकवाड, उपाध्यक्ष श्याम सूर्यवंशी, विशाल बाबरे, गायकवाड उद्धव, धर्मेंद्र कांबळे, दत्ता सूर्यवंशी, अविनाश गायकवाड, पवन सूर्यवंशी, नितेश कांबळे, रवी सूर्यवंशी, भानुदास गायकवाड, अंतेश्वर सूर्यवंशी, विलास वाघमारे, धना बनसोडे, मसुरे सर, अमोल गायकवाड व समाजातील सर्व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.